हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 मराठी. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
तुमसर येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. तुमसरवासियांचा उत्स्फूर्त सहभाग. भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरात विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नगर परिषद कार्यालय येथे नगराध्यक्ष सागर गभने यांनी ध्वजावंदन केले. यावेळी शहरवासियांची मोठी गर्दी येथे पाहायला मिळाली. संताजी सभागृह येथे संताजी स्नेही समाज मंडळाच्या अध्यक्षा स्नेहा भेलावे यांनी ध्वजावंदन केले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी व तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर तहसील कार्यालय तुमसर येथे तहसीलदार उपेश अंबादे यांनी ध्वजारोहण करून तिरंग्याला मानवंदना दिली. नंतर विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक नृत्य व चित्तथरारक प्रयोग सादर करून सर्वांची मने जिंकली. यावेळी नायब तहसीलदार संजय जांभूळकर, पंचायत समिती तुमसरचे सभापती दीपिका गौपाले, तुमसरचे नगराध्यक्ष सागर गभने, माजी खासदार मधुकर कुकडे, नगरसेवक गुलराज कुंदवाणी यांच्यासह शहरातील गणमान्य नागरिक व विद्यार्थीगण मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक राहुल डोंगरे यांनी मंच संचालन केले, तर नायब तहसीलदार जांभूळकर यांनी आभार प्रदर्शन केले. CV9 मराठीकरिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.
जय हिंद सर. महाराष्ट्र लोकमान्य टिळक राष्ट्रीय विद्यालय के 26 कैडेट परेड पर स्क्वाड ड्रिल करने की अनुमति चाहते हैं।